डोंबिवली एमआयडीसीमधील शेकडो उद्योजकांनी आज कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन संघटनेच्या नेतृत्वात डोंबिवलीतील एमआयडीसी कार्यालयावर मोर्चा काढला होता. या मोर्चात सुमारे 400 कारखानदार सहभागी झाले होते. यावेळी या कारखानदारांनी अमुदान कंपनीत झालेल्या स्फोटानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून काही कंपन्यांना क्लोजर नोटिसा दिल्या होत्या. त्या नोटिशींनंतर पाणी आणि लाईट कलेक्शन कट करण्यात येणार आहे, ते करू नये, तसंच स्थलांतरणाच्या निर्णयास देखील विरोध केला. याबाबत एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना संघटनेच्या वतीनं उद्योजकांनी निवेदन दिलंय. डोंबिवलीमध्ये अमुदान कंपनीतील स्फोटाची दुर्घटना घडल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळ खडबडून जागं झालंय. प्रदूषण नियंत्रण मंडळ, एमआयडीसी आणि संबंधित यंत्रणांकडून एमआयडीसी परिसरातील कंपन्यांचा सर्वे सुरू आहे, तर दुसरीकडे घातक केमिकल कंपन्यांचे स्थलांतर करण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत. अमुदान कंपनीतल्या स्फोटाची गंभीर दखल घेत प्रदूषण नियंत्रण मंडळानं एमआयडीसी परिसरातील काही कंपन्यांना क्लोजर नोटीस दिल्यात. या नोटिशींनंतर संबंधित कंपन्यांचे लाईट आणि पाणी कनेक्शन कट करण्यात येणार आहे. या कारवाईबाबत कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशननं आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज डोंबिवली एमआयडीसी परिसरातील सुमारे 400 उद्योजक डोंबिवली एमआयडीसी कार्यालयात जमा झाले होते. क्लोजर नोटिशीनंतर संबंधित कारखान्यांचं लाईट आणि पाणी कट केल्यास दुर्घटना घडू शकते, त्यामुळे लाईट आणि पाणी कनेक्शन कट करू नये अशी मागणी केली. त्याचप्रमाणे सर्वे सुरू आहे. सर्वेचा अहवाल आल्यानंतर स्थलांतरणाबाबत निर्णय हा एकतर्फी निर्णय घेऊ नये, या सर्व मागण्यांचं निवेदन देखील एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आलंय.
तपासणी वगैरे करू दे, काय त्याच्यात काय हे नाही आहे, आम्हाला ऑब्जेक्शन नाही आहे त्याच्याबद्दल. पण हे जे क्लोजर, सडन क्लोजर देत आहेत, 2 दिवसामध्ये तुम्ही कंपनी बंद करा, त्याचाच आम्ही निषेध करतो, दुसरं काही नाही आहे. तर ते इमिजिएटली आपला क्लोजर न देता त्यांना थोडा वेळ द्यावा बस.
आणि.